पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी बाह्यवळण मार्गाचे काम हाती घेण्यात आले आहे. त्याची जमीन मोजणीस अधिकारी बुधवारी 15 ऑक्टोबर 2025 रोजी चाकणजवळील मेदनकरवाडी, तालुका खेड येथे आले होते. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी काही नागरिकांनी हरकती नोंदवल्या.
शेतकऱ्यांना त्याचा रोड टचचा फायदा मिळाला पाहिजे. नंबर 3, मोबदला योग्य प्रकारे द्या.
एलिव्हेटेड रोड हा वेगळा आहे, त्याला कॉरिडॉर.
हा रोड कसला आहे सांगा.
ऐका, एलिव्हेटेड कॉरिडॉर हा वेगळा रोड आहे. बरं का? त्याला चढ आणि उतार तो नाशिक रोडला संबंधित.
तो येईल, बरोबर आहे.
आणि हा
हे तीन तीन प्रकारचे रोड आहेत. एक बाह्यवळण रस्ता आहे, एक एलिव्हेटेड रोड आहे, एक एक्सपान्शन आहे. हे वेगवेगळे रोड आहेत. तुम्ही गोंधळ करून घेऊ नका.
हा रोड कोणता आहे त्यापैकी?
तो 30 मीटर रुंदीचा रस्ता आहे.
जमिनीवरून जाणार.
एलिव्हेटेड नाहीये.
आणि याला ऍक्सेस आहे का?
ऍक्सेस आहे ना.
प्रत्येक प्रत्येक शेतकऱ्याला ऍक्सेस मिळणार.
मिळणार. प्रत्येकाला ऍक्सेस मिळणार. तुम्ही आता प्रांत साहेबांनी तुम्हाला काय सांगितलंय मला माहित नाही.
नाही नाही.
प्रांत साहेबांनी डिक्लेअर नाही केलं त्या गोष्टी.